सोड रे सोड तू गुलामगिरी, सोड रे सोड तू गुलामगिरी. आई वडिलान तुला शिकवले शाळा, आई वडिलाने तुला शिकवले शाळा. शाळा शिकून तू साहेब हो रे बाळा, शाळा शिकून तू साहेब होय रे बाळा. बसविले तुला त्या खुर्चीवरी, सोड रे सोड तू गुलामगिरी, सोड रे सोड तू गुलामगिरी. आय पाण्याला जाऊ नको, जाऊ नको पाण्याला तू कोणाच्या विहिरी, जाऊ नको पाण्याला तू कोणाच्या विहिरी. नळ पाण्याचा आहे तुझ्या रे घरी, नळ पाण्याचा आहे तुझ्या रे घरी. अभिमानाने तू भर घागरी, सोड रे सोड तू गुलामगिरी, सोड रे सोड तू गुलामगिरी. शिवरायान तुला सरदार केले, शिवरायान तुला सरदार केले. बाण तलवार तुझ्या हातामध्ये दिले, बाण तलवार तुझ्या हातामध्ये दिले. बसविले तुला त्या घोडीवरी, सोड रे सोड तू गुलामगिरी, सोड रे सोड तू गुलामगिरी. अहिल्या बहीण हे सांगते खरी, अहिल्या बहीण हे सांगते खरी. सोड रे सोड तू गुलामगिरी, सोड रे सोड तू गुलामगिरी.